shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षटतीला एकादशी या नावाने ओळखले जाते. या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग जुळून आला आहे. षटतीला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा तिळाचा वापर करून केली जाते. यामध्ये 6 प्रकारच्या तिळांचा वापर केला जातो. एकादशीचे महत्त्व भगवान विष्णूच्या उपासनेशी जोडण्यात आले आहे. पूजेमध्ये तिळाचा अनेक प्रकारे वापर केला जातो. तिळाने स्नान करणे, तिळाचे हवन करणे, तिळाचे दान करणे, तीळ असलेले अन्न खाणे, तीळ मिसळलेले पाणी पिणे आणि देवाला तिळाचा अभिषेक करणे, असे केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तर पहा, पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 24 जानेवारीला संध्याकाळी 7:25 सुरू होणार आहे. 25 जानेवारीला रात्री 8:31 एकादशीची तिथी असणार आहे आणि उदय तिथीनुसार 25 जानेवारीला म्हणजे शनिवारी षटतीला एकादशीचे व्रत केले जाणार आहे. षटतीला एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी जोडण्यात आले आहे. हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवरती तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये तीळ पवित्र मानण्यात आलेले आहेत. षटतीला एकादशीला तिचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रीहरी श्री विष्णूंची उपासना आणि महालक्ष्मीची देखील सेवा उपासना केली जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावी सेवा व उपाय केल्याने या दिवशी आपल्या आयुष्यात असलेल्या आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. ही एकादशी तिथी ही नवीन वर्षातील पहिली एकादशी तिथी आहे. त्याचबरोबर ही भगवान श्रीहरी विष्णूंची सगळ्यात आवडती एकादशी तिथी असल्याचं मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची सेवा उपासना केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, कारण तिला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी श्री विष्णूंची सेवा आहे. आणि लक्ष्मी ही नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही तर सुख, शांती आणि समाधानाच्या स्वरूपात सुद्धा आपल्या घरामध्ये येत असते. आपल्याला लक्ष्मी ही हवीच आहे. लक्ष्मी ही पैशाच्या स्वरूपातच येते असं नाही. पैसा तर आपल्याला हवा आहेच, पण त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी देखील हवी आहे. कुटुंबामध्ये एकोपा, त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम असणं अत्यंत आवश्यक आहे. अशाच घरामध्ये लक्ष्मी ही अखंड नांदते. पण जर घरामध्ये भरपूर नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील किंवा आपल्याला असलेले दोष, यामध्ये प्रखर पितृदोष हे आपल्या घरातील अनेक समस्यांना कारणीभूत असतात. आणि म्हणूनच कितीही देवदेव केला किंवा कितीही कष्ट मेहनत केली तरी देखील आपल्या घरातील समस्यांमधून आपण बाहेर पडत नाही. पण एकादशी तिथी ही अशी आहे, या दिवशी केलेल्या उपायांचा आपल्याला अनेक पटीने लाभ होतो, कारण या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं. त्यांच्या केलेल्या सेवे उपासनेमुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात ती अखंड नांदते.
म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या शनिवारी षटतीला एकादशीच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजेच आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी सकाळी उठल्याबरोबरच घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू उंबरठ्यावरती ठेवल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कुठे कोणत्या वेळेत करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, काही विशिष्ट तिथींना केलेल्या उपायांचा आपल्या आयुष्यावरती सकारात्मक परिणाम हा होत असतो. एकादशीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. म्हणून हा उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून करायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. उद्या षटतीला एकादशी असल्याने आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. असं केल्याने आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि यामुळे आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या हातून घडलेल्या कळत नकळत चुका किंवा पापांमधून देखील आपली मुक्तता होत असते. आणि म्हणूनच आपल्याला लहानांपासून मोठ्यांपर्यंत आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू टाकून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याआधी आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं ते उघडायचं आहे. आता बऱ्याचदा असं होतं की तुमची आंघोळ झालेली नसते आणि तुम्हाला ते मुख्य प्रवेशद्वार उघडावं लागतं. तर उपाय करण्याआधी आपल्याला अजून एक गोष्ट उंबरठ्यावरती करायची आहे. त्यासाठी एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याबाहेर आपल्याला थोडं थोडं शिंपडायचं आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आंघोळ करण्याची गरज नाही, कारण आपल्या घराचं अंगण वगैरे स्वच्छ करण्यासाठी आपण आंघोळ करण्याच्या आधीच मुख्य प्रवेशद्वार उघडत. हा उपाय करण्याचं कारण म्हणजे उंबरठ्याबाहेर बऱ्याचशा अदृश्य नकारात्मक शक्ती ह्या आपली वाट बघत असतात. ज्यावेळेस आपण मुख्य प्रवेशद्वार उघडताच हा उपाय करतो त्यावेळेस त्या तिथून नाहीशा होतात, नष्ट होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग आपले खुले होत असतात. आता हे करून झाल्यानंतर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. यासाठी एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्ही 2 चमचे कच्चं दूध टाकायचं आहे किंवा तुम्ही अर्धा कलश भरून दूध घेऊ शकता आणि अर्धा कलश पाणी भरून घेऊ शकता. जर तुमच्या घरामध्ये तेवढं दूध असेल तर तुम्ही अशाच प्रकारे तो कलश भरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही सरळ 2 चमचे दूध या कलशामध्ये टाकायचं आहे आणि हे पाणी घेतल्यानंतर यामध्ये चिमूटभर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत.
त्यानंतर हे पाणी घेऊन आपल्याला आपल्या घराजवळ असलेल्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पिंपळ वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला पिंपळाची 13 पानं जी आहेत ती तोडून आणायची आहेत. ही पानं आणत असताना चांगली पानं आणायची आहेत. कुठेही तुटलेली, फुटलेली किंवा छिद्र असलेली पानं आपल्याला घ्यायची नाहीत. चांगली पाहून ही पानं आपल्याला घरी आणायची आहेत. घरी आणल्यानंतर ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तुम्हाला माहिती आहे पिंपळ वृक्षाचं महत्त्व. पिंपळ वृक्षाला जल अर्पण केल्याने तुम्हाला असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष जे आहेत ते नष्ट होत असतात. आता याच पिंपळ वृक्षाच्या पानाचा आपल्याला उंबरठ्यावरती एक उपाय करायचा आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपण जी 13 पानं आणलेली आहे त्यातली 12 पानं आपल्याला घ्यायची आहेत, देठासहित घ्यायची आहेत आणि या पानांचं आपल्याला एक तोरण तयार करायचं आहे. आणि हे तोरण जे आहे ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. हे तोरण लावून झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याबाहेर आपल्याला उरलेल्या एका पिंपळाच्या पानाचा उपाय करायचा आहे. हे पिंपळाचं पान जे आहे ते आपल्याला आसनासाठी वापरायचं आहे. आणि हे आसन कशाला द्यायचे तर त्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा घेऊ शकता. त्यासाठी थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ही कणिक मळून घ्यायची आणि याचा एक दिवा तयार करायचा किंवा तुम्ही मातीची पंती देखील या उपायासाठी वापरू शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरीही चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला 2 जोडवाती घालायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर उंबरठ्याबाहेर आपल्याला जायचं आहे. उंबरठ्याबाहेर आपण हे पिंपळाचं पान आपल्याला ठेवायचं आहे. ज्यावेळेस आपण बाहेरून घरात आतमध्ये येतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू आणि ज्यावेळेस आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या हाताची डावी बाजू, त्या बाजूला आपल्याला हे पिंपळाचं पान ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. तर पहा, एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या पानाचं तोरण लावल्याने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. जसं की तुम्हाला माहिती आहे, पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा तसेच भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो. म्हणून हा उपाय केल्याने आपल्या घरातील अडीअडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. आता योगायोगाने उद्या आलेली ही षटतीला एकादशी शनिवारी आलेली आहे. तर उद्यापासून ते पुढचे 11 शनिवार तुम्ही हा उपाय करून बघा. तुमच्या घरामध्ये जेही त्रास असतील, जेही कुटुंबामध्ये वादविवाद होत असतील, भांडण, कलह, कुटुंबामध्ये आर्थिक समस्या असतील, त्या संपूर्णपणे नष्ट होतील. आता हा कणकेचा दिवा जो आहे तो दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचा आहे. मातीची पंती तुम्ही परत पुढच्या शनिवारी उपायासाठी वापरू शकता किंवा इतर उपायासाठी वापरू शकता, हरकत नाही.
अतिशय प्रभावी असा उपाय आहे. इतर वेळेस जर तुम्हाला उंबरठ्याबाहेर दिवा लावणं शक्य नसेल तर एकादशीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आयुष्याचं सोनं होईल आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल.
तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.